शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्र. आज आहे वार शनिवार. शनिवारचा बघू शकता मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैल तसेच गुरे या बाजारात येतात मित्रांनो. वार शनिवारचा तालुक्याच्या ठिकाणी गंगाखेड तालुका गंगाखेड जिल्हा परभणी तालुक्याच्या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर बघून घ्या कशा क्वालिटीमध्ये बाजारात बैल येलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लावून घेऊ मित्रांनो, काय किमतीत काय नाही मग बैलांच्या. तर जे कोणी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. दाताला किती चार चार म्हणले का?
चार चार.
बरं, कामाला सगळे चांगले, काय मारे झुले वाताळे काय काय बाकी वाटा नाही ना?
हो. लावून देऊ, लावून. नाही नाही.
किमतीला काय सांगेल ह्याची?
एक चा दोन चाळीस.
दोन चाळीस सांगायले का? काय झुरे वाताळे काय बाकी वाटा नाही ना?
काहीच नाही, वापस.
बरं, इळवर उभा राहून चालते.
हो.
तर बघा मित्रांनो, गाव तरोडा, तालुका जिल्हा परभणीचेच आहे ना?
हो हो.
तालुका जिल्हा परभणी मित्रांनो. एकदम आकर्षक काळ्या काळे आहेत मित्रांनो, पायाला ह्याला बांडे आहेत आणि कपाळाला टिके आहेत मित्रांनो. एकदम आकर्षक असा जोड आहे. किमतीला दोन चाळीस सांगायले, दाताला चार चार दात आहेत. ते व्यवहारात आलो काही कमी रमी मित्रांनो.
हां, थांब तिथं.
नाव काय पाहिजे? मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी. पाहिजे.
एक पाच.
दाताला झालेले, दाताला आलेले. कोणत्या गावचे तू?
पेठ पिंपळगाव.
पेठ पिंपळगावचे आहेत का? का माऱ्यात गिरत नाहीत ना?
नाही नाही, काहीच
कामाला चांगले.
नंबर एक.
मोबाईल नंबर काय बाय? मोबाईल नंबर तुमचा?
नव्याण्णव बावीस चोवीस अठरा झिरो पाच.
नव्याण्णव नव्याण्णव बावीस चोवीस अठरा झिरो पाच.
अठरा झिरो.
त्याचे एक पंधरा सांगायला.
एक पंधरा आदत आहेत.
हम्म.
बरं, कुठले आहेत आपले?
तुम्ही काय हे करायचं काय युट्यूबला होय?
काय यूट्यूबला? हां हां,
हे आहेत बघा मुदखेडचे.
मुदखेडचे आहेत का?
हम्म.
लई लांबून आले मग इकडे तुम्ही.
हम्म. नाही, इथंच आहे पालम.
पालम पसलं का?
हम्म.
बरं बरं. कामाला गिमाला चांगले आहेत का?
हा, गॅरंटी गॅरंटी.
मारणार गिरणार काय नाही?
नाही नाही, काहीच नाही.
एक पंधरा म्हणले का?
हा, एक पंधरा.
काय बाई बट्टा नाही ना काय?
नाही बटा, काहीच नाही.
काय उरपांडे गिरपांडे काय करत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय नाही. आपला मोबाईल नंबर काय?
त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पंच्याण्णव.
त्र्याऐंशी नव्वद सव्वीस. तुमचीच गाव आहे काळी? काय म्हणाले मावा याची?
एक लाख एक्केचाळीस हजार.
एक लाख एक्केचाळीस हजार.
कोणत्या बी कामाला हाणून येईल.
कामाला आणून घ्यायची. दाताला काही सहा सहा का?
सहा एक चार एक.
ते कसं आहे?
आता सहा होणारच आहे ते.
समजा सहा सहा धरा.
सहा सहा.
गाव कोणतं येते मामा आपलं?
परळीजवळ आंबलटे गाव आहे माझं, चांदापूर डोंगरात.
बरं. मारणार की ना बाकी काहीच नाही.
मारणार नाही, बारके लेकरांना धरायचे, बायांनी धरायचे, खात्री.
मोबाईल नंबर काय मामा आपला?
पंच्याहत्तर झिरो बहात्तर बहात्तर नव्वद सात.
हां. ठीक.
दोन पेठ.
बघा मित्रांनो, सोनपेठ बसल्या घोड्या कोडगावचे इथं. काय सांगेल याची?
विचारा तुम्ही आता मग विचार काय हे करायचं, काय घ्यायचे असले तर मग हे करायचे, नाही तर उगा रस्ता धंदा. बरोबर आहे का? चुकतंय माझं, चुकत असलं तर दोन काठ्या मारा. हा.
कशाला मग गॅरंटी गॅरंटी बघा तुम्ही, बैलही बघा.
उगा नुसतं विचारून पळून जायचं, ह्याला काय काम आहे का?
शेतकरी यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्र. आज आहे वार शनिवार. शनिवारचा बघू शकता मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैल तसेच गोरे या बाजारात येतात मित्रांनो. वार शनिवारचा तालुक्याच्या ठिकाणी गंगाखेड तालुका, गंगाखेड जिल्हा परभणी तालुक्याच्या ठिकाणी बाजार भरतो मित्रांनो. सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर बघून घ्या कशा क्वालिटीमध्ये बाजारात बैल येलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेऊ मित्रांनो काय किमतीत काय नाही मग बैलांच्या. तर जे कोणी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. रे जोडीचे दीड लाख.
हा याचे दीड लाख.
दाती कशी आहेत?
दोन चार आहेत.
दोन दाती. कामाला चांगली?
हो.
बरं, गाव कोणते?
खंडाळी.
कोणती खंडाळी, मोठी का बारकी?
ती अलीकडली रोकड पाहिजे.
काय मारत गिरत नाही ना?
नाही.
आपलं
त्र्याण्णव झिरो सात सतरा बे.
हा ऐकले का? कितीला दिले?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. ते गोऱ्याची
वर राहिले बा.
काय सांगायले गोऱ्याची?
पस्तीस हजार.
दाताला आदतमध्ये ना?
दोन झाले आता.
दोन झाले का? गाव कोणतं आपलं?
सात गिरवड.
सातगिरवाडीचे आहेत का? बरं बरं. कामाला कोणत्या पालत्या गेल्या त्या कुळवाला आणले का?
पालत्या खोडायला लावले.
बरं बरं.
हो, जोडी आता जिंकला.
बरं, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर भावा.
होते का नेट
म्हणजे
एक दोन दुरूची होते.
नाही, अवतार लावले इथं.
बरं बरं.
कोणती खळीची आहेत का?
खळी खळी.
दाताला जुळलेत का?
हां.
काय सांगायला यायचे?
एक साठ.
एक साठ. मारत गिरत नाही ना? मारत गिरत नाही ना? तर बघा मित्रांनो, किमतीला एक लाख साठ हजार सांगितले. घ्या, गाव खळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील आहेत. मोबाईल नंबर काय आहे सर? होय, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर. कुठले सोयर होईल?
टाकळगाव.
टाकळगावांचे आहेत का?
हो.
काय सांगायला यायचे?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस. दाताला झालेले का?
हां.
कामाला चांगले सगळ्या, मारत गिरत नाही ना?
आम्हाला चांगले. नाही नाही.
मोबाईल नंबर काय सर?
माझे नंबर पाठ नाही मला.
गाव हे टाकळगाव.
हां, गाव आहे टाकळगाव.
काय म्हणाले लालचे? चार चार आहेत का सहा सहा? चार चार आहे. काळे दाताला कशी आहेत? सहा सहा. लाल एकतीस. दाताला कसे आहेत? सहा सात. आणि पलीकडे ढवळे एक चाळीस. दाताला कसे आहेत ते? सहा सहा आहेत का पूर्ण? आपलं गाव कोणतं येते? खरब धानोरा. मोबाईल नंबर काय आपला? हा,
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास. काय सांगायला याची?
ऐंशी एक लाख.
एक लाख. दाताला झालेली यायचे?
हो. ऐंशी एक पंचावन्न.
सहा आहेत का?
हां, सहा आहे.
आणि
हे इकडे नेमके झाले, कडदात काढले ते.
काय सांगायला यायचे?
याची याची एक साठ.
एक साठ. पलीकडे पलीकडे यायची काय सांगायले?
याची एकतीस.
एकतीस. दाताला कसे आहेत?
दाताला हे सहा आहे, हे आले.
एक आले आणि एक सहा आहे. गाव कोणतं आहे?
गाव खरंच धनोरा.
Mobile number?
शहाण्णव.
हा.